दाखल्यांमुळे शासन योजनांचा लाभ सुलभ, तहसीलदार ऋषिकेत शेळके. तुपूरवाडीत महाराजस्व अभियानांतर्गत दाखले वाटप कार्यक्रम उत्साहात.
तुपूरवाडी इथं महाराजस्व अभियानांतर्गत आयोजित दाखले वाटप कार्यक्रमात तहसीलदार ऋषिकेत शेळके यांनी शासन योजनांच्या लाभासाठी दाखल्यांचं महत्त्व अधोरेखित केलं. ते अध्यक्षस्थानावरून बोलताना म्हणाले, पूर्वी प्रत्येक गावात मुलकी पाटील असत, जे आपल्या आजोबा पणजोबांच्या वंशावळीपासून जन्म मृत्यू नोंदीपर्यंत सर्व माहिती जपून ठेवत. आज त्या परंपरेचा वारसा पुढे नेत दुर्गम भागातील नागरिक एकाही दाखल्यापासून वंचित राहू नयेत यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तहसीलदार शेळके पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांसाठी तसंच शासनाच्या विविध सवलती आणि योजनांसाठी दाखले अत्यावश्यक आहेत. गावातील प्रत्येकानं आपले दाखले अद्ययावत ठेवावेत. दाखलेमुक्त गाव हा उद्देश साध्य करण्यासाठी ग्रामस्थ आणि अधिकारी या स्वयंसेवकांनी एकजूट दाखवावी. मंडळ अधिकारी अप्पासाहेब जिंद्राळे यांनीही शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी दाखल्यांची आवश्यकता स्पष्ट केली. ते म्हणाले, गावातील दाखले काढणाऱ्यांची यादी तयार करून अतिरिक्त वेळ देत जिल्ह्यातील पहिलं दाखलेमुक्त गाव करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा. या कार्यक्रमाला मंडळ अधिकारी अप्पासाहेब जिंद्राळे, तलाठी ओमकार नाईक, तलाठी तेजस्विनी पाटील, महाई सेवा केंद्र हलकर्णीचे दीपक कांबळे, अशोक पाटील, सागर पाटील, पोलीस पाटील संजय पाटील, सागर भोसले, श्रीकांत पाटील, गणपत पाटील, विनायक पाटील यांच्यासह ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे तुपूरवाडी गावात नागरिकांमध्ये प्रशासनाबद्दल विश्वास निर्माण झाला असून दाखल्यांबाबत जागरूकता आणि सहकार्याचं वातावरण निर्माण झालंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.